नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ट्रेंडिंगमध्ये असलेल्या पफ स्लीवचं कटिंग पाहायचं आहे. तर या इथे आपण पहा पेपर घेतलेला आहे बाहीचं कटिंग करण्यासाठी आणि ही जी बंद बाजू आहे तिकडे आपल्याला नेहमी उंची घ्यायची आहे. तर ही पफ सध्या भरपूर कस्टमर आहेत ते शिवून घेत आहेत. तर या बाहीचं आपल्याला परफेक्ट कटिंग पाहायचं आहे. अगदी 5 मिनिटात असं या बाहीचं कटिंग होतं. तर या इथे आपण बाहीची उंची घेणार आहे 10. तर ही पफ स्लीव्ज कटिंग करण्याच्या आधी आपल्याला जी आपली नॉर्मल स्लीव्ज आहे, नॉर्मल बाही आहे, त्या बाहीचं ड्राफ्टिंग करायचं आहे. तर आपण जसं नेहमीप्रमाणे बाहीचं ड्राफ्टिंग करून घेतो त्याप्रमाणे या इथे ड्राफ्टिंग करायचं आहे. तर आता या इथे लांब बाहीचं ड्राफ्टिंग येणार आहे. तर 10 बाही आहे, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करायचं आहे. तर या इथे 11 इंचावरती मी अशाप्रमाणे उंचीचं मार्किंग करून घेतलं. इथेही मी 11 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. चेस्ट साईज असणार आहे 36. तर या इथे मी 9 इंच घेत आहे. या स्लीव्हसाठी कपडा एक्स्ट्रा लागतो, कारण पप येण्यासाठी आपल्याला कपडा एक्स्ट्रा घ्यायला लागतो. आता हे इथे हा बॉक्स झाला. पहिल्यांदा आपण लक्षात घ्या, नॉर्मल स्लीव्हचं ड्राफ्टिंग करत आहोत याप्रमाणे. इथे 3.5 इंच, इथेही 3.5 इंच. आता इथे एक रेषा आखून घेऊया. या इथे 1.5 इंच, इथून तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. या इथे मी फक्त तुम्हाला पाठीमागचा आकार दाखवणार आहे. या इथे हे 8 इंच येत आहे, तर याचा असा सेंटर करून 4 इंचावरती सेंटर होतो, म्हणजे मध्य करायचा. इथे अर्धा इंच घ्यायचं आहे. आता इथून आपण बाहीला आकार देऊया. तर या इथे पहा 1 इंच घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आकार देऊन घेऊ या पद्धतीने. हे झालं आपलं नॉर्मल स्लीवचं ड्राफ्टिंग.
आणि इथून आपण असा पानाचा आकार देत असतो, तर यामध्ये तो आता द्यायचा नाही. आता पफसाठी आपण या इथे एक्स्ट्रा जे घ्यायचं आहे ते घेऊया आणि आकार कसा द्यायचा हे पाहूया. तर या इथे मी 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहे उंचीमध्ये. या इथे तुम्ही पहा उंचीमध्ये आपण वाढवलेलं आहे. फक्त इथे आपल्या चुन्या येणार आहेत 4. शोल्डरवरती जेव्हा चुन्या येतात तेव्हा इथे आपल्याला कपडा वाढवायचा आहे. जेव्हा तुम्ही फुल पफ स्लीव्ज भरपूर चुन्यांची जेव्हा स्लीव्ज बनवता त्यावेळेस तुम्हाला इथे म्हणजे रुंदीमध्ये आणि उंचीमध्ये अशी आपल्याला बाही वाढवायची असते. आता या इथे आपल्याला 4 चुन्या म्हणजे शोल्डरवरती जास्त चुन्या नाहीत, तर पहा इथे मी 3 इंच वाढवलेलं आहे. इथे लाईन ओढून घेतली. आता इथेही असं 3 इंच घ्यायचं आहे. इथेही मी 3 इंचावरती एक पॉईंट देते आणि एक बॉक्स बनवून घेते. आता इथून आपल्याला हा आकार असा इथे मिळवायचा आहे आपल्याला या बाहीमध्ये. तर पहा या पद्धतीने या इथे मी आकार मिळवून घेतला. नाहीतर तुम्ही या इथे जे आपण 3 इंच घेतलेलं आहे तिथे 1 इंच वरती यायचं आणि मग आकार दिला तरी चालेल. या इथे तुम्ही पाहू शकता अंदाजे 1 इंच, 1 ते 1.25 इंच येतं, 1 इंच बरोबर आपलं आलेलं आहे. तर या इथे अशा पद्धतीने या इथे असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि जेव्हा जर तुम्हाला यावरतीच पुढचा आकार जर कट करायचा असेल तर तुम्ही कटिंग करू शकता, नाही तर तुम्हाला कपड्यावरती जेव्हा आपण भाग स्टिच करतो तेव्हाही कट केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तरीही तुम्हाला मी या इथे पुढचा आकार देऊन दाखवते, पण जास्त आकार या इथे पफ स्लीव्जला या द्यायचा नाही मोठा, अगदी पाव इंच असंच अंतर राहील दोन्ही मागच्या पुढच्या भागामध्ये, असं आपल्याला या इथे आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा फक्त आपल्याला पाव इंच राहील अशा अंतरानेच एवढंच कट करायचं आहे, जास्त कट करायचं नाही. या इथे दंड घेर 5.5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण जोडून घेऊया.
आता या इथे पहा, हा आकार असा गेल्यानंतर इथे हा असा आकार कट करायचा नाही, इथे अर्धा इंच खाली जाऊन हा आकार असा कट करायचा, म्हणजे इथे फुगा येत नाही. इथे जेव्हा फुगा येतो बाहीमध्ये ते चांगलं दिसत नाही. तर पहा, आधीच आपण कट करताना या इथे असं अर्धा इंच ते पाव इंच खाली जायचं आणि मग कट करायचं आहे. याने परफेक्ट स्लीव्ज बसते. तुम्ही कोणतीही स्लीव्ज घ्या, 10 इंचाची घ्या किंवा 9 इंचाची, या ही जेव्हा बाही आपण कट करतो त्यावेळेस इथे आपल्याला थोडं पाव ते अर्धा इंच तिरकं असं कट करायचं आहे, म्हणजे बाही परफेक्ट बसते. तर आता आपण या बाहीचं कटिंग करून घेऊया. या इथे तुम्ही 3.5-4 इंच जेवढा तुम्हाला पफ हवा आहे तेवढं तुम्ही या इथे वाढवायचं आहे. जर तुम्हाला या इथे पफ भरपूर हवा असेल तर तुम्ही 4 इंचापर्यंत या इथे वाढवू शकता. नॉर्मल तुम्हाला साधा छोटा पफ हवा असेल तर तुम्ही या इथे 3 इंच घ्या, 3.5 इंच पण तुम्ही या इथे घेऊ शकता. जेवढं उंची तुम्ही वाढवाल तेवढा पफ जास्त क्रिएट होणार आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. या इथे आधी हा पाठीमागचा आकार आहे तो आधी कट करायचा आहे, हा नाही, नाहीतर पेपर कटिंग करताना गडबडीत तुम्ही तो आकार कट कराल. आता या इथे पहा, हे जे आपण अर्धा इंच खाली घेतलेलं ते कट करायचं आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवून जर बाहीचं कटिंग केलं तर अगदी परफेक्ट बसतं, काही प्रॉब्लेम येत नाही, कुठेही बाही चुकत नाही. आता या इथे पहा, इथे एक नॉच देऊन घ्यायचा, कारण हे आपलं फिटिंगचं मार्किंग आहे. इथे आपल्याला जे आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे 3 इंच इथून वरती उंचीमध्ये, इथेही एक नॉच देऊन घ्यायचा आहे आणि इथेही एक सेंटर आहे, इथे नॉच देऊन घ्यायचा. इथून आपल्याला चुन्या स्टार्ट करायच्या आहेत. तुम्हाला या इथे दाखवते अशा पद्धतीने या इथे अशा चुन्या स्टार्ट करायच्या. ती 4 ते 5 या इथे प्लेट्स येतात अशा पद्धतीने. तर या इथे पहा, जेव्हा आपण बाही स्टिच करतो त्यावेळेस पहा या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत ते या साईडला तोंड करायचं आहे आणि इकडच्या ज्या आहेत चुन्या त्याचं इकडं तोंड करायचं आहे. असं इकडे दोन्ही चुन्यांचं तोंड इकडं आलं पाहिजे शोल्डरकडे, इथे सेंटरला, म्हणजे पफ एकदम छान असा दिसतो. इथे प्लीट्स अशा छान छान तयार होतात अशा पद्धतीने पहा अशा, आणि आकारही या इथे अशा छान दिसतो.
तर स्टिच करताना ही एवढी काळजी घ्यायची आहे. आणि या इथे पहा, आकार ही आपला एकदम परफेक्ट आलेला आहे. हा आकार जो आहे तुम्ही स्टिच करता वेळेस कट करून काढा. मी तुम्हाला आत्ताच कट करून दाखवते, नंतर काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून आधीच कट करून काढलं तरीही चालेल. एवढाच आकार आपल्याला इथे कट करून काढायचा आहे, जास्त नाही, कारण आपण पुढच्या मुंड्याला आकार दिलेला असतो, तर हे कट करणं गरजेचं आहे. तर अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला ह्या बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.